Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. युवासेनेच्या शिवदिनदर्शिकेचे अनावरण संपन्न. इचलकरंजी विधानसभा युवासेना तालुका प्रमुख युवा नेते अभिजित लोले यांच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या शिवदिनदर्शिकेचे अनावरण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संजय दादा चौगले व युवासेना जिल्हा प्रमुख शिवाजी भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अभिजित लोले यांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीनुसार आजपर्यंत अनेक लोकोपयोगी व समाजोपयोगी कामे केलेली आहेत. अशाच कामाच्या माध्यमातून इथून पुढे देखील त्यांच्या हातातून समाजसेवा घडत राहो असे प्रतिपादन केले. तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भगवा झेंडा फडकवण्यासाठी सर्व युवा सैनिकांनी तयारी लागावे अशा शुभेच्छा यावेळी जिल्हा प्रमुख संजय दादा चौगले यांनी उपस्थित युवा सैनिक व शिवसैनिकांना दिल्या. शिवदिनदर्शिकेच्या अनावरण प्रसंगी युवासेना जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका समन्वयक पवन मेटे, इचलकरंजी शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाजे, शहर समन्वयक संतोष लवटे, शहर समन्वयक शाहरुख मुजावर, विनायक लोकरे तसेच इतर युवा सैनिक व शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
आज युवासेनेचे भाडोडीचे तालुका प्रमुख अभिजित लोले यांनी नवीन वर्षाचं कॅलेंडर जे छापून घेतलं होतं त्याचं प्रकाशन इथं आम्ही शिवसेनेच्या सर्व युवासेनेच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या सह इथं केलेलं आहे. मी त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे आपल्याला एक आदर्श घालून दिला आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याला अनुसरून चाललेली ही त्यानंतरची वाटचाल युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलंय त्या पद्धतीनं आज अभिजित लोले यांचं काम चालू आहे. निश्चित त्यांच्या भावी कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.